स्वागतम. देशभक्तीच्या उत्सवानं आणि प्रजासत्ताक दिनाच्या चैतन्यानं उगवलेल्या आजच्या या मंगल प्रभाती मी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गरदडे वस्ती या ठिकाणी सर्वप्रथम आपणा सर्वांचं प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपलं स्वागत करतो. मातृभूमी ही अजिंक्य विश्वात साऱ्या वंदन संस्कृती, कणकण मातीचा बोले हर्ष, विश्वास जैसे विश्वास प्रेम इथे नांदती, संपन्न असे इतिहास आणि युवकात राष्ट्रप्रेम जागृती. हरेक मनात आणि हृदयात हुंकार एकच, जय भारती जय भारती. या ठिकाणी आपण पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त येथे जमलेलो आहोत. सर्वांना परत एकदा मी शुभेच्छा देतो आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी झेंडा ध्वजारोहणासाठी पुढे यायचं आहे.
हा? एकदम मला हा? लगेच तर तुम्हाला हात उचलताय म्हणलं काय तरी करतोय. एकदा असतं ते नारळ फोडायचं रे आप्पा आणि सप्पा लावा सगळं.
थोडे ह्या साईडला द्या, त्या साईडने या साईडने.
फक्त मोका लावते वाऱ्याने होईल.
सत्यमेव सत्यमेव सत्यमेव. हिंदू मुस्लिम शीख ईसाई, हिंदू मुस्लिम शीख ईसाई, हिंदू मुस्लिम शीख ईसाई. East or west, east or west, east or west.
मग काय तरी होईल. आला का थांबला इथंच?
संविधानाचा संविधानाचा संविधानाचा. घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुलगा मुलगी एक समान, मुलगा मुलगी एक समान, मुलगा मुलगी एक समान. झेंडा रे झेंडा, झेंडा रे झेंडा, झेंडा रे झेंडा. एक रुपये चांदीचा, एक रुपये चांदीचा, एक रुपये चांदीचा. स्वच्छ राजाच्या घरी, स्वच्छ राजाच्या घरी, स्वच्छ राजाच्या घरी. ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा. I love, I love, I love. जय जवान, जय जवान, जय जवान. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. वंदे वंदे. पाणी आडवा, पाणी आडवा, पाणी आडवा. दो गज दुरी, दो गज दुरी, दो गज दुरी. मास्क लावा, मास्क लावा, मास्क लावा. वंदे वंदे वंदे.
Thank you. बसा खाली. कार्यक्रमाचं सूत्र कोणाकडे द्यावी लागतात आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाचे सूत्र आपण दशरथांना यांना देऊ. तर आपणा सर्वांच्या वतीनं दशरथांना यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी विनंती करतो.
तावलडी अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि इथे जमलेल्या बालमित्रांनो, तिरंगी झेंड्याबद्दल मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती आहे. आज झेंडावंदन आहे. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. झेंड्यात तीन रंग असते. झेंड्याच्या सर्वात वरती केशरी रंग असतो, मध्ये पांढरा रंग असतो, खाली हिरवा रंग असतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. नाव स्वरा आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सपकाळ व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा व का सत्याग्रह काळामध्ये प्रवेश केला. पुणे काळात अनेक अशी अनेक सामाजिक कामे केली. त्यांनी शिका व संघटित व्हा असा संदेश दिला. त्यांचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाला. त्यांचे कार्य व विचार आपल्याला सदैव प्रेरणा देते. अशा या महामानवास माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय.
छान. स्वराज, चला दोन शब्द बोल ना, चल. बर, काय बोल, काय बोलल्या?
Good morning everyone, respected principal, teachers, parents and all my dear friends. My name is Kaivalya Sandeep Gardade and I wish you all a very happy Republic Day of our country. Today is twenty-sixth January. We are celebrating seventy-third Republic Day of our country. On twenty-sixth January nineteen fifty, Constitution India came into force. The Constitution is the supreme law of India. We should respect our Constitution. On twenty-sixth January, the President of India hoists national flag in New Delhi. I love my country. Jai Hind, Jai Bharat.
छान. कार्तिक.
पटकन यायचं नाव घेतलं की. त्यानंतर अस्मिताने तयार व्हायचा.
नमस्कार, माझे नाव कार्तिक ज्ञानेश्वर गरदडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गरदडे वस्ती. इयत्ता दुसरी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारी बद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित देशबांधवांनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अस्मिता. त्यानंतर अभिज्ञाने तयार व्हायचं.
माझे नाव अस्मिता संतोष फडतरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गरदडे वस्ती. इयत्ता दुसरी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा राहू दे नेहमी उंच जोपर्यंत तुझा जीव आहे. आज सव्वीस जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठे उत्साहाने व आनंदाने साजरा करीत आहोत. हा दिवस भारताचा अभिमान राखणाऱ्या संविधानाच्या अंमलात आणण्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. एवढे बोलून मी माझे भाषण समाप्त केले.
अभिज्ञा. त्यानंतर भाग्यश्री.
Good morning everyone. My name is Abhidnya. Today is twenty-sixth January and we are celebrating Republic Day. This is a very special day for all Indians. We love our country very much and we feel proud to be Indians. Republic Day is a national festival of our country. We are celebrating seventy-five Republic Day <laughs> and I wish you all a very happy Republic Day. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
त्याच्यानंतर राधा तयार राहायचं.
Good morning everyone. My name is Bhagyashree. Today is twenty-sixth January. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is our national festival. Our constitution. Our constitution came into force and Indian Constitution to supreme. We, we should always respect us. I am proud to be on. Jai Hind, Jai Bharat.
यश, त्यानंतर यश. हा.
माझे नाव राधिका लक्ष्मण मेमाने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गरदडे वस्ती. इयत्ता तिसरी. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. प्रदीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारा, त्र त्रस्त मुघलांना करणारा, प परत माघारी न फिरणारा, ती तिने जगात जाणणारा, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य ते जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटात विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही, नियती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीनं अख्खं हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा को कोथळा पाडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला.
ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आपल्याला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मूर्त मिळवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म गेले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते.
या ठिकाणी आता तुम्ही जे भाषण ऐकलं मध्ये यशवंतराव चव्हाण क्रीडा स्पर्धा आपल्या पारगाव केंद्रामध्ये झाल्या, त्या केंद्रामध्ये या भाषणाला द्वितीय क्रमांक मिळालेला. अजूनही फक्त त्याच्यामध्ये थोडा हावभाव तिने केले असते तर तिचा पहिला नंबर आलेला असता. फक्त काय होतं, या स्पर्धा ज्यावेळेस सांगितल्या जातात आम्हाला त्यावेळेस फक्त आदल्या दिवशी किंवा अगोदर दोन दिवस सांगितलेले असतात, त्यामुळं तयारी करायला वेळ मिळत नाही. नाहीतर आपली मुलं अगदी चांगली आहेत, अगदी बीट पातळीवर सुद्धा या ठिकाणी केंद्राचा म्हणजे पारगाव केंद्राचा केंद्र सहभाग पारगाव केंद्राचा जो पदभार आहे केंद्र समन्वयक म्हणून माझ्याकडे आहे आणि म्हणून तालुक्यामधल्या ज्या घडामोडी आहेत त्या पटकन कळतात. आणि बीट पातळीला सुद्धा मी गेलेलो होतो तर हिच्यासारखं भाषण त्या ठिकाणी सुद्धा नव्हतं बीट पातळीला. म्हणजे अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी हे विद्यार्थी घडवत आहोत. अगदी कुटुंब म्हणून आम्ही या ठिकाणी घडवत आहोत. वेळेचं आम्ही या ठिकाणी भान ठेवत नाही. जरी या ठिकाणी माझ्याकडे पदभार जरी असला, केंद्रप्रमुखाचा जरी पदभार असला तरी प्रथम शाळा आणि नंतर बाकीचं काम या ठिकाणी आम्ही करत असतो. यानंतर पुढील भाषण आहे यश परशुराम मेमाणे.
माझे नाव प्रज्वल परशुराम मेमाने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गरदडे वस्ती, इयत्ता तिसरी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राजमाता जिजाबाई यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. राजमाता जिजाबाई यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई लखुजी जाधव असे होते. त्यांच्या आईचे नाव माळसाबाई लखुजी जाधव असे होते.
यांचा विवाह शहाजी राजांशी झाला. विवाहानंतर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाबाईंच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. जिजाबाईंनी त्यांना तलवारबाजी, दांडपट्टा चालवायला शिकवले. नंतर जिजाबाईंनी शिवाजी महाराजांचा विवाह सईबाई निंबाळकरांशी लावून दिला. जय हिंद, जय भारत.
यानंतर महेंद्र, महेंद्र नंतर शौर्य.
माझे नाव महेंद्र संतोष लकले, इयत्ता तिसरी. तीन रामाचं नाव भारत देशावर. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद.
हसू नका, तो पुढे येऊन बोलतोय हेच फार मोठं आहे. त्यानंतर स्वरूप आहे.
Good morning everyone, respected principal, teachers, parents and all my dear friends. My name is Shaurya Santosh Erdade and I wish you all a very happy Republic Day. Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-five Republic Day of our country. On twenty-sixth January nineteen fifty, the Constitution of came into force. Constitution uh, is the supreme law of India. Constitution should respect our Constitution. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
स्वरूप, स्वरूप नंतर हर्षल आणि त्याच्यानंतर शेवटचं भाषण प्रीती.
Good morning everyone. My name is Swaroop. Today is twenty-sixth January. We are celebrating seventy-fifth Republic Day. This year we are celebrating seventy-fifth Republic Day. Republic Day is our national festival. On twenty-sixth January nineteen fifteen, Constitution is the supreme law of India. We should, we should always respect our Constitution. I love my India and I am proud to be my India. Th- thank you. Jai Hind, Jai Bharat.
म्हणजे आतापर्यंत जवळजवळ पाच ते सहा मुलांनी इंग्रजीमध्ये भाषण केलेलं आहे या ठिकाणी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षल प्रकाश मारनोर, इयत्ता चौथी. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गाण आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गाण आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. सर्वात प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपला भारत देशाच्या इतिहासाचा अंत महत्वाचा दिवस आहे. या दिवशी आपला भारत देशाने राज्यघटना स्वाक्षरी केली. आपल्या देशाचे राज्यघटना जगातील सर्वात मोठी लिखित आहे. आले किती गेले किती, चकना सुरू झाला. कोण म्हणते देश आहे आमचा नोटावर, खरं खोटं ठेवा आमच्या बोटावर. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करून माझे भाषण संपवत आहे. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी पोपोडी गावच्या प्रथम नागरिक सरपंच या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी मी
काय काय नाही फक्त नाव सरपंच
तर त्यांचं या ठिकाणी शाळेच्या वतीने या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला या ठिकाणी उपसरपंच या ठिकाणी आलेले आहेत अंबादास शितोळे, त्यांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीने मी स्वागत करतो.
माझे नाव प्राची तात्या सोकोपे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गरदडे वस्ती, इयत्ता चौथी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथं जमलेल्या माझ्या बालमित्रांना, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. सावित्रीबाईंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाईंच्या शिक्षणाच्या विकास समाजाच्या कार्यात ज्योतिबांनी त्यांना खंबीर साथ दिली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी जगाचा निरोप घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
या ठिकाणी आतापर्यंत झालेला कार्यक्रम एकही मुलगा या ठिकाणी भाषण करताना अडखळलेला नाही. बऱ्याचशा मुलांनी इंग्रजीमधून भाषणं केलेली आहेत. यानंतर आम्ही या सुरुवातीच्या वेळेस ध्वजारोहण झाल्यानंतर प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं आणि आता आपण या ठिकाणी शाळेविषयी मी आता सरपंच पहिल्यांदाच आलेत म्हणून एक थोडक्यात सांगतो की या शाळेमध्ये तेवीस विद्यार्थी आहेत, दोन शिक्षक आहेत. आम्हाला कोणीही कधीही वेळेबाबत विचारलेलं नाही, पण आमचा आम्हाला भान आहे की आम्ही ज्या ज्या वेळी शाळेमध्ये असतो त्या त्यावेळी पूर्ण वेळ अगदी मनापासून विद्यार्थ्यांसाठी देत असतो. फक्त जर ज्यावेळी बाहेर जात असतो त्यावेळी शाळेचीच कामं असतात आणि शाळेच्या कामानिमित्तच आम्ही बाहेर जात असतो. त्यानंतर आमच्या शाळेचा दर्जा जर पाहिला, मध्ये क्रीडा स्पर्धा झाल्या, त्यामध्ये चार स्पर्धामध्ये मुलांनी द्वितीय द्वितीय क्रमांक मिळवलेले आहेत. त्यानंतर कबड्डीमध्ये सुद्धा आपला द्वितीय क्रमांक आलेला आहे. ज्या आता आम्ही ज्या स्पर्धा घेतो किंवा बाहेरच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही या मुलांची तयारी करून घेत असतो. या ठिकाणी शाळेच्या पुढे आम्ही परसबाग लावलेली आहे, घेवडा आहे, वांगे आहेत, त्यानंतर पालक वगैरे लावलेला आहे, बऱ्याचशा भाज्या या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याचा उपयोग आम्ही जो दुपारचा आम्ही शालेय पोषण आहार जो मुलांना दिला जातो त्या पोषण आहारामध्ये या भाज्यांचा वापर करतो. त्यानंतर दर बुधवारी सर्व मुलांना अंडी देण्यात येतात, उकडलेली अंडी खायला देतो. म्हणजे या पद्धतीने आमचे शालेय कार्यक्रम चालू आहे. जर काही आपल्याला बोलायचं आपल्याला बोलायचं म्हटलं तर या ठिकाणी शाळेचं पुणे जिल्हा परिषदेने या शाळेला पंचवीस लाखाचा निधी आराखड्यामध्ये मंजूर केलेला आहे आणि तो लवकरच आपल्याला उपलब्ध व्हावा यासाठी आपण प्रयत्न करावा अशी मी शाळेच्या वतीनं आपल्या सर्व पालकांच्या वतीनं विनंती करतो. त्यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी यानंतर ग्रामस्थांची भाषणं होतील आणि त्यानंतर अध्यक्षीय भाषण आणि सरपंचांचं मनोगत होईल.
वरील उपस्थित सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग, विद्यार्थी मित्रांनो आणि उपस्थित सर्व नागरिक, सर्वात प्रथम आजच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या मी आपणा सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या सर्व भारतीयांसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण की सव्वीस जानेवारी या दिवशी आपला देश स्वतंत्र झाला. आजच्या दिवशी देशभरात हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पुनश्च एकदा मी आपला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो.